नवीन Thar कारचा विचित्र अपघातात चक्काचूर झाल्याची घटना दिल्लीतील निर्माण विहार येथे घडली आहे. महिंद्राच्या शोरूममध्ये एक नवीन महिंद्रा Thar गाडीचा भीषण अपघात झाला आहे. गाडी पहिल्या मजल्यावरून खाली पडल्यानं गाडीचं मोठं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार गाडीचा ताबा घेण्याआधी मालकानं गाडीची पूजा करण्याचा निर्णय घेतला, पण विधी दरम्यान गाडी थेट शोरूमच्या पहिल्या मजल्यावरून खाली कोसळली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाहीये. एकोणतीस वर्षीय माणी पवार यांनी नुकतीच सत्तावीस लाखांची नवीन Thar गाडी खरेदी केली होती. गाडी रस्त्यावर घेऊन जाण्यापूर्वी त्यांनी शोरूमच्या पहिल्या मजल्यावरच एक पारंपरिक विधी करण्याचा निर्णय घेतला. या विधीनुसार गाडीच्या चाकाखाली लिंबू ठेवून त्यावर हळूच गाडी पुढे नेण्याची होती, पण या विधी दरम्यान त्यांनी चुकीनं ॲक्सिलरेटरवर पाय दाबला, ज्यामुळे गाडी प्रचंड वेगानं पुढे गेली. अचानक वेग वाढल्यानं गाडीनं समोरची काचेची भिंत तोडली आणि थेट पहिल्या मजल्यावरून खाली रस्त्याच्या फुटपाथवर कार कोसळली. गाडी खाली कोसळली तेव्हा तिच्यासोबत शोरूमचा एक कर्मचारी हा देखील आतमध्ये बसलेला होता. गाडी रस्त्यावर पलटी पडल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. देशातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Hindu Jagar News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.